हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आहात. मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल तर मी होते माहेरी आणि त्यानंतर इथे बघा, खूप दिवसानंतर परत मी व्हिडिओ इथे शूट केलेला आहे. छोटासा म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करायचं. तर ही बघा आमची सोनपरी, जिला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, ती घरी आली होती आणि हा आहे आमचा सोनपरा, म्हणजेच भावाचा मुलगा आहे तो. आणि आमच्या घरात चाललेली आहे गडबड, खूप सारी गडबड. का तर बाबा त्यांनी ना थर्ड फ्लोअरवरती ना रूमा काढलेल्या आहेत रेंटसाठी. तर इथे करतोय आम्ही सत्यनारायणची पूजा. तर बाबा फुलांचा हार बनवत होते, तर मी म्हणलं चला मी बनवते आणि हे बाबांना पाठवलं दुसऱ्या कामाला. तर इथे ना खूप सारी घाई गडबडीमध्ये करतोय का तर आम्हाला ना सकाळची आम्ही सकाळी 4पासून आम्ही काम करतोय का तर 8च्या आधी पूजा सगळी तयार पाहिजे होती का तर 8च्या नंतर सत्यनारायणच्या पूजेला चांगला वेळ नव्हता. तर इथे बघा मी प्रसाद वगैरे करून घेतलेला आहे शिऱ्याचा. नैवेद्यासाठी पुरणाची पण तयारी करून घेतलेली आहे आणि जेवणासाठी डाळ, जिरा राईस, चपाती, भाजी असं मी नॉर्मल बनवलेलं आहे, जास्त काही नाही आहे. आणि घाई यासाठी आहे की मी परत जाणार होते दुसऱ्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी करायला म्हणजे मी गेल्यावर जमलं नसतं यांना, त्यामुळे आजच करायचं होतं. त्यामुळे कमी वेळामध्ये एकदम फास्ट फास्ट आम्ही ते करतो आहे. तर इथे पंडितजी आलेत आणि तेच इथे पूजा विधी वगैरे सगळं करत होते. मुलं तर आहेत म्हणा मधात मधात त्रास द्यायला. तर इथे बघा आई आणि बाबा बसलेत पूजेमध्ये, का तर भावाला आणि वहिनीला बसता आलं नसतं का तर त्यांचं लहान बाळ आहे, आमची सोनपरी आहे, ती कधी पण रडू शकते, त्यामुळे आई आणि बाबा बसलेत आणि चांगली गोष्ट आहे. <laughs> त्यानंतर इथे बघा आरती चालू आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती भजनाप्रमाण स्मरणाप्रमाण कामनामूर्ती जय देव जय लंबोदर पीतांबर बरोबर वंदना कलसोड वक्र तुंड त्रिवेणा संकटी पावावे निर्वांगी रक्षावे चोरी वंदना सेवा जय देव जय जय पूजा करता भावे सुरक्षता ऐकून भक्षणे करुणी करिता तव धावा प्रसन्न होत वरे तो देवा जय देव जय जय सत्यनारायण देवा ओवाळून आरती करितव सेवा जय देव जय जय धवला महिमा.
तर ही बघा आमची सोनपरी आरतीला आलेली आहे आणि सकाळी सकाळी आरती असल्यामुळे ना फक्त फॅमिली मेंबर्स आहोत आणि नातेवाईक वगैरे कोणाला सांगितलं नव्हतं का तर आमच्या नातेवाईकामध्ये एक लग्न होतं, तर त्यामुळे कोणी म्हणजे एक दोघं जण आले होते, पण आम्ही जास्त जणांना सांगितलं नव्हतं का तर कोणाला यायला जमलं पण नसतं. तर पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर बघा इथे आमचा स्वयंपाक चालू आहे. तर एकीकडे जिरा राईस बनवला आहे आणि त्यानंतर मी इकडे ना वरणाला फोडणी देते. आणि कसं आहे ना, मी असले कीच इथे ना सगळी कामं आवरल्या जातात फास्टमध्ये. माझं नियोजन आहे ना खूप फास्टमध्ये असतं. त्यामुळे आई म्हणली की जोपर्यंत ही आहे तोपर्यंत पूजा करून घेतलं पाहिजे, का तर नंतर माझ्या बहिणीला म्हणजे भाऊजाईला नाही जमलं असतं, का तर तिचे दोन लहान मुलं आहेत, मग तिला एकटीला एवढं सगळे कामं नाही जमले असते. जमते ती पण काम करायला खूप फास्ट आहे, पण एकटीवर सगळा लोड पडला असता. त्यामुळे जोपर्यंत मी आहे तोपर्यंत म्हणलं करून घ्यायचं आणि कॉलनीतले जेवढे लोकं आहेत त्यांना जेवायला बोलवायचं. म्हणून इथे आमच्या दोघींची मस्त अशी गप्पा मारत मारत आमचं काम चालू आहे. आणि आमची सोनपरी खूप हुशार आहे, जास्त काही त्रास देत नाही मम्मीला, त्यामुळे मम्मीला निवांत वेळ भेटतो स्वयंपाक करायला. आणि मी आणि शिवानी जर असेल ना तर आम्ही खूप लवकर आमचा स्वयंपाक होतो, रोजचा असो कोणत्या कार्यक्रमाचा असो. आणि जास्त काही लोकांचा नव्हता, त्यामुळे आम्ही दोघी स्वयंपाक बनवला म्हणा. 50-60 लोकांचा होता, त्यामुळे आम्ही दोघींनी बनवला. आणि मी साडी चेंज केलेली आहे, का तर साडीमध्ये खूप गरमी, बापरे एवढं ऊन आहे ना, ऊन आहे ना. आणि सकाळचे बघा 9-10 वाजत होते, तर एवढं असं वाटत होतं ना कुठे 12-1 वाजल्यासारखं एवढं गरम होत होतं. त्यामुळे मी साडी चेंज केली आणि कामाला लागले. तर बघा इकडे ना जिरा राईस बनवून झालेला आहे. तर असे आम्ही 3 पातेले बनवले होते, का तर गरमागरम असं द्यायचं होतं आम्हाला, म्हणजे एकदाच करून ठेवलं की मग ते थंड होतं म्हणून. आणि ह्या आमच्या खाली असतात का ताई, तर त्या पण इकडे भाजीची तयारी करतात. इकडे वरण झालेलं आहे, भात झालेला आहे आणि त्यानंतर इथे मी बनवून घेते चपाती. जसं जसं जेवायला लोकं येत होते ना तसं तसं आम्ही चपात्या बनवत होतो एकदम गरमागरम. का तर जेवण आता कसं उन्हाळा आहे ना, त्यामुळे कसं चपात्या लगेच कडक होतात. अर्धा एक तास झालं की एकदम कडक होतात. आणि सगळ्यांचं टायमिंग कसं असतं ना, सगळे एकत्र येत नाहीत, हळूहळू येतात. त्यामुळे आम्ही ना त्यामुळे आम्हाला जास्त काही असा त्रास झाला नाही चपात्या वगैरे करायला, का तर थांबून थांबून थोड्या थोड्या वेळाने करत होतो. आणि एकदमच करायचं म्हणलं जास्त वेळ की मग गरमीने खूप त्रास होतं. तर आम्ही 3-4 वेळेसमध्ये थोडे थोडे बॅचमध्ये आम्ही चपात्या करून घेतल्या आणि झाल्या पण खूप लवकर. तर असा होता आमचा म्हणजे आजचा माझा छोटासा व्लॉग होता. काय बोलते मी काही कळत नाही. तर असा आमचा छोटासा व्लॉग होता. मला तुमच्यासोबत शेअर करायचं. माहेरी असं म्हणजे गेले होते मी आणि बऱ्याच दिवस झालं मी कोणते ब्लॉग किंवा शॉर्ट व्हिडिओ नाही शूट केले, का तर म्हणलं आता आलेच आहे ते निवांत राहायचं. आणि सोनपरीमध्ये मस्त आम्ही निवांत होतो. मोबाईल मी लांब ठेवला होता, व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही. आणि त्यानंतर जेवण करताना बनवायचं म्हणलं व्हिडिओ, पण जेवण झाल्याच्या नंतर मी मोबाईल हातात घेतला. सर्वजण जेवून गेले होते, मग आम्ही घरचेच होतो, आई-बाबा पण जेवले होते, मी, शिवानी, ताई <clears throat> एवढे जण होतो. तर ते पण जेवण झाल्याच्या नंतर मी मोबाईल हातात घेतला. तर इथेच व्हिडिओ एंड करते. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.